Good morning तागुडी. Finally tiger गावाला आलाय आणि सारखा म्हणतोय चल. हे बघा, हे बघा, दर्जा लावा, पोरं उठवत. हे ए ए बाहेर नाही जायचं. त्याला वाटलं कॅमेरा घेतला, बाहेर फिरायला चालले. कुठे चालला? गाडीत नाही बसायचं, इकडे ये, इकडे या, चल चल इकडे या, ये इकडं. हे बघ इकडे काय आवाज बघायला ये पक्ष्यांचा. तर इथं सकाळचा वातावरण बघा आणि त्यामध्ये इथे बघा काय झालं आमच्या झाडाला. हे पण एक झाड होतं ना आंब्याचा, ते पण सुकून गेलं. काय झालं काय माहिती, खालून घुशी लागतात का काय होतंय, सगळे झाडं अशी सुकून जात आहेत. ते एक गेलं तिकडचं मागचं, मागं तिकडचं एक आंबा मेला, आता हा एक मेला, आता राहिलाय तो तेवढाच, एवढंच झालंय फक्त बस. आता इथं झा झाडांना कसं लावणार आहेत, त्यांनी आणल्यात दगडी, तर त्या दगडी आहे ना, रात्री इथं ब्लिचिंग पावडर टाकलेली, आम्हाला लय लेट झालं रात्री आहे ना. हां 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 हा म्हणतोय चल चल फिरायला चल. हे हे ए गप्प बसतो का जरा, तू सुमित उठला की मारल, गप्प बस, धक्के देऊ नकोस. हे बघ माझा भाव आणतोय दगडी आणि तो म्हणतोय आपण या झाडांना अशा दगडी लावूया इथून, म्हणजे मोठे नाही का काय रे भावा
नाही, असे लावायचे बघ.
कशा?
हा कटडा आहे ना, असे असे लावायचे डायरेक्ट, असे लावायचे, माती टाकायची याच्यात, म्हणजे सपोर्ट भेटेल असं.
अरे हा हे बघ मूळ आले. हा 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 अच्छा एवढंच लावायचं आहे ना. हे बघ ना सगळं मूळ बाहेर आलं रे.
या एका बांधलं नाही याला, भाऊजी आणि मी बांधलं याला.
हे बघा, हे बघा किती मूळ बाहेर आलंय.
त्याला बांधलं बघ तारानी वर.
कुठं बांधलं
हे पडलं होतं पुरं, हे काय तारांनी इथं बांधलंय.
झाड? आज खिळे राहतील का पण?
रात्री तोवर रात्री आता दगडी लावू ना.
हा काय यांनी गाणी लावली जातात, त्यांचे गाणी लावणी कामं करणार आहेत, करू दे, मला पण करायचंय. तर मला अजून व्हिडिओ एडिट करायचं आहे. कसं इथं ना रेंज मिळत नाही आणि त्यामुळे काय होतं व्हिडिओ डाउनलोड होतो लवकर पण सेंड व्हायला वेळ लागतो असं आहे. त्यामुळे मला आता वेळ कमी आहे, त्यात घरातील कामं पण भरपूर आहेत. आता बघू, आणि त्यात एक व्हिडिओ आहे ना तो माझा डाउनलोड होऊन होईना झालेला आहे, असं झालं आहे, थोडा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यात माझा रात्री पण खूप वेळ गेला आहे आणि आतासुद्धा एक तास गेला पण काही झालं नाही. ठीक आहे बघूया चला. काय कोण गेला? दादा गेला, दादा गेला, दादा गेला, गाडी घेऊन गेला वाटतं तो बघा, समीर गाडी घेऊन गेला वाटतं तिकडे ना. हां गाडी घेऊन गेला इथून. <laughs> तर याचा तरपडा चाललाय, चला याला घेऊन जाते. थांब थांब आले, थांब, पिशवी घेते, थांब, सांगायला आलंय मला. दादा गेला, गेला, कुठं गेला, कुठं गेला, गेला दादा गेला, चल चल चल
अगं तुला डॉक्टरकडे जायचं, जाऊन तिथं चांगले डॉक्टर आहे तिथं फाट्यावरती.
कुठं?
शंभर रुपये घेतील, काय घेतील.
हा जाते, ते जाऊ दे, जाते बघते.
हा ना जाऊ दे, राहू दे मग.
पिशवी घे,
पिशवीच नाही तर काय घेऊ,
तिथून घ्यावी लागेल.
पिशवीच नाही.
ते खिसा चांगला आहे का त्याचा?
जायचंय टायगर, जायचंय. हा चल चल, टायगरला पण घेऊन जाते. हा नेते नेते टायगरला नेते. हा लाईट नाही ना. हा बघ, हा बघ कसा पळत सुटलाय बघा. <laughs> किती स्पीड. त्याला वाटतं गेले मुंबईला गेले. <laughs> पाय सरकतो इथून. हा बाई येते थांब, इथून फाट्यावरून जाऊन. ए माझ्या बाबूला पण घेऊन जा. हा बघ, हा बघ, गाडीत बसायसाठी त्याचा तरफडा बघा. इकडून दरवाजा उघडलाय ना, या. हा बस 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 बस, जा जा, घरी नाही जायचंय आपल्याला. अचानक तिकडेच बस आता तू सरकून, मी इथं बसते. चला आम्ही आम्ही चाललोय आता फाट्यावरती. मच्छी वगैरे भेटते का बघूया, है ना. टायगर हंबा बघितली? चला मच्छीवाल्यांपाशी आम्ही आलोय आता. अरे मावशी बस थांबव इथं बाबा. हम्म अरे पण आता हा हा बघत राहील मग इथून. टायगर थांब थांब, येऊ नको येऊ नको येऊ नको. ए ए चल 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 चल, इथंच उभा राहा.
आतमध्येच राहून दे.
हा त्याला आतमध्येच ठेवणार आहे. मच्छी काय आहे बघू दे, काय काय मच्छी आहे?
आम्हाला मोठी चिरकी.
चिलापी आहेत सगळ्या. ए आले थांब, येऊ नको उड्या मारू, म्हणून तुला बोललेली इथं थांबव. तर तो एवढा पुढे थांबेल का आपल्या माग येईल तो. हा ना उडी मारून यायला बसलाय तो. पण काय मच्छी आहे बघू दे. काय आहे? पोपट आणि झिंगे, मोठे मोठे झिंगे आहेत है ना.
दादा कुठे?
आदत भेटली असती.
दामू
दामू मागायला घे, फोटो घेता
घेते ना मग
दादाला दाखवायला.
सगळ्यांना दाखवायला. इकडे पण तेच आहेत काय? आया इथं हे चिलापी लईच मोठी आहे, बरीच मोठी आहे बघा. मुंबईला पण आमच्या ती एवढी मोठी. इथं पण चिलापीच आहेत का?
दादाला का नाही आणला?
ते काय आहेत? एक.
कटलंय पोपट.
आणि हे काय आहे?
मरळ हाय नाही, इकडं आहे एक.
एवढीच आहे का? मोठी नाही आहे? कुठे कुठे?
हे.
ही दोन मरळ आहेत.
हम्म.
ती कशी मरळ?
ती दिली अडीचशे रुपये, मग तीनशे जाते, तुम्हाला अडीचशे सांगितले.
ती बारकी आहे, मोठ्या दातात मग तीनशे आणि साडेतीनशे किलोनी.
मग
त्या मोठ्या मोठ्या त्या बाबाकडे भेटतात. ही मावशीकडे काय आहे बघू दे जरा.
माझ्या कटला आहे मोठा.
फक्त कटलाच आहे का?
एक पोपट आहे.
बाबो लय मोठे दिसतात कटले. अरे बाप रे, हा कटला बघा केवढा मोठा आहे. ए समीर, हा कटला बघायला या.
तुम्ही एकच घेऊन जावा ना.
आ किती किलोचा असेल? बारा तेरा जास्त असेल, बारा ते तेरा किलो.
हा जास्त.
बघ केवढा मोठा आहे
दोर फुटाच ते भरते ठेवा.
बाबा.
तो एकच घेऊन जावा ना.
अरे एकाच घेऊन जावा का? येड लागले का? एवढी माणसं आहेत का खायला? हा बघ केवढा मोठा आहे, तेरा चौदा किलो तरी आरामात असेल. हा उचलायचा पण नाही आपल्याला. बाबा तुम्हाला भेटला कुठं? जाळीत?
वर्ष तिथं जागा आहे पाटील, जागा आहे.
नाही, इथं जमिनीवर.
चल जाळीत भेटला ना. तू पकडलास?
ये पोपट त्याच्या.
हा बारीक आहे, हा असेल तीन चार किलो, तीन असेल. पण हा केवढा मोठा आहे आणि हा एवढा तू आता अख्खा कोण घेणार?
बाबा इकडे तोडून द्यायला लागत आहे, तोडून.
नेणार हा अख्खा का तोडून?
बाबा इकडे, बाबा इकडे टोपली धरायची, इकडे फिरत डोळ्याने.
या नदीतली मा मच्छी बघा ही मासे. आणि झिंगे, झिंगे तर नकोय आपल्याला आहे ना, आपण ते जाताना घेऊया झिंगे, आता नको. पण केवढा मोठा आहे बाबा हा.
आणा ते बाबा.
<laughs> पोट छोटा आहे ना पण आपला. हा ना. हा आले थांब. ए त्याचे काचा बंद केल्यात.
आता इकडे निघा, आता काय करणार होतं? तीच कापी आलं तर तोडून दे.
इथं पण तेच आहे, झिंगेच आहेत ना. आणि एक हे आहे कोळस, कोळस काय काय आहेत बघूया सगळे झिंगे झिंगे. आता पावसातून बरीच मासे मिळतात या नदीमध्ये. तिथं मरळ आहे ती बघू दे मला. आणि तो पोपट कसा?
अडीचशे
काय अडीचशे?
किलो.
हा बघा हा मासा घेतलाय मी कटला. तरी मावशी साफ करते आता.
तुम्ही काय नुसतं ते मोबाईल घेऊनच फिरता का काय?
हा नुसती तेच घेऊन फिरत असते, काय करू मग आता? तुम्हाला फेमस कसं करायचं?
दादा कुठे आहे?
दादा घरी आहेत.
हॅलो.
<laughs> आलो फोन नाही तो <laughs> कॅमेरा आहे. हा बघा हा एक दोन किलोचा या आजींनी घेतलाय. आजी याच गावच्या ना, मडच्या? मग
मी वाघापूरची आहे. वाघापूर माहित आहे?
नाही, कुठं आलं ते?
कोतुळ माहित आहे?
कोतुळ. हा तिकडून आलात तुम्ही मासे घ्यायला पाहुण्यांकडं?
त्या बाजूला आहे मग. हा, मी जरा नाही, मी पाहुण्याकडे गेले होते तेव्हा तिकडून म्हणला कसं काय मासे आहेत बघा होता आपल्या.
अच्छा अच्छा. हा तुमच्या तिकडे नाही असे मासेवाले बसत
नाही बसतात पण ते बर्फात.
बर्फातले? हा नाही, इथं नदीचे असतात या, इथं ताजे असतात.
हा, म्हणूनच घेते.
ताजं मासं तवा ना दोन चार बाजार.
इथला फिटल्यासारखा फ्रेश नाही, बाकी हे सांगतोय हा फ्रेश मासा आहे.
कापला याला, मोठ्याला कापला त्या का बारक्याला कापलाय?
हात काढा.
होईल कापला तो मासा. त्याची खवलं बघ एवढी मोठी, एक एक खवल्याचा पीस बघा केवढा मोठा आहे. दोन दोन रुपयाच्या डॉलरच्या पण पेक्षा मोठा आहे ना.
तोडल्यावर भेटतं.
यात काय खेकडी आणली? कशी आहे ती? चारशे रुपये किलो.
उगाच आम्ही स्टोव ते गॅस बिस काय त्यासाठी घेऊन आलो भाऊ.
आणि आता इकडं फ्राय करायची.
इथं मोकळी जागा भेटली तिथं निवांत.
मच्छी घेतलेली आहे आम्ही, ही बघा. आणि माझ्या बाबल्या इकडे बघतोय तागडी है ना. हे मच्छी घेतली ना तागडी, ही बघ. चला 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 चला, अंदर चलो, अंदर चलो बाबुडी, चलो चलो चलो. सरक तिकडे सरक, नो नो, थांब, बाहेर येऊ नको हा अजिबात. तिकडे सरक, चल तिकडे जा जा. मच्छी बघ किती मासे होते ना तिकडे, जा तिकडं सरका, जा तिकडे बघ जा. हा चला मंडळी, मच्छी घेऊन झालेली आहे. आता घरी गेल्यावरती मच्छी मस्तपैकी बनवायची आणि खायची है ना.
खेकडी नव्हते मामा त्यांच्याकडे.
खेकडी नव्हती, आत्ता घेतल्यानंतर खेकडीवाली आली ती. चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलो. काय त्यांना भाव आलेला. इथं हायवे रोड आहे ना, त्यामुळे कसं आहे, गाड्या बिड्या सगळ्या इथूनच जातात येतात. मग ते गाड्यावाल्यांनी या लोकांना मस्त पैसेवाले करून टाकले, सगळ्यांना श्रीमंत करून टाकले मच्छीवाल्यांना. असं झाले. जाऊ द्या, करू द्या त्यांना, पण रिजनेबल भाव लावावा ना. गाव गावचे लोक आहेत त्यांना तरी तसं नाही ना, त्यांनी सगळ्यांना एकच रेट करून ठेवलाय. आता मुंबईला दो हीच मच्छी दोनशे रुपये किलो आहे आणि इकडे गेले अडीचशे रुपये. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय.